हाय मित्रांनो, आज महाराष्ट्र मंडळ आयर्लंड यांच्या सौजन्याने गुढीपाडवा साजरा केला जाणार आहे आणि त्यानिमित्ताने कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि त्या कार्यक्रमात आम्ही सगळ्यांनी भाग घेतलेला आहे. तर चला साजरा करूया गुढीपाडवा.
सोनेरी पहाट, उंच गुढीचा थाट, आनंदाची उधळण अन सुखाची बरसात, दिवस सोनेरी, नव्या वर्षाची नवी सुरुवात. नमस्कार सर्वांना. आज इथे अशी मंगलमय गुढी उभारून आपण नमन करूया आणि आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. भारतीय संविधानाचे शिल्पकार तसेच समाजसुधारक, न्यायशास्त्रज्ञ, अर्थशास्त्रज्ञ, राजनीतिज्ञ, स्वतंत्र भारताचे पहिले न्यायमंत्री असलेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मदिवस. त्यानिमित्त त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून आपण विनम्र अभिवादन करूया.
चैत्राच्या पहिला आठवी आज होऊया, वसंत ऋतूचे स्वागत करूया.
चैत्राच्या पहिल्या जमूया, वसंत ऋतूचे स्वागत करूया.
कलकत्ताचे बांधून गुढी उभारूया, रांगोळी काढूया, फुगडी खेळूया, श्रीखंड पोळीचा नैवेद्य वाढूया.
रांगोळी काढूया, तोरण बांधूया, नवीन वर्षाचा आरंभ करूया.
चला साजरा करूया गुढीपाडवा, चला साजरा करूया गुढीपाडवा, मराठी परंपरेला नव्याने जागूया, चला साजरा करूया गुढीपाडवा.
आपल्या समोर येत आहे शर्वरी आपटे.
दारा बांधता तोरण घर नाचले नाचले. सूर्य किरण भराले घालू दारात रांगोळी. सूर्य किरण भराले घालू दारात रांगोळी. शिंपू पायावरी लव, शिंपू पायावरी लव.
छान, सगळे अगदी मंत्रमुग्ध झाले. गुढीपाडव्याच्या दिवशी प्रभू श्रीरामचंद्रांनी चौदा वर्षे वनवास भोगून लंकाधिपती रावण व राक्षसांचा पराभव करून या दिवशी अयोध्येत प्रवेश केला. त्यावेळी प्रजेने त्यांचे स्वागत गुढी उभारून मोठ्या आनंदाने केले.
श्रीरामचंद्र कृपालु भज मन हरण भव भय दारुणं. श्रीरामचंद्र कृपालु भज मन हरण भव भय दारुणं. नव कञ्जलोचन कञ्ज मुख कर कञ्ज पद कञ्जारुणं. श्रीरामचंद्र कृपालु भज. इति वदति तुलसीदास शङ्कर शेष मुनि मन रञ्जनं मम हृदय कञ्ज निवास कुरु कामादि फल. श्रीरामचंद्र कृपालु भज मन.
नवरा बायकोचं नातं किती गोड आणि घट्ट असतं ना. छोट्या मोठ्या तक्रारी तर होतच असतात, पण जेव्हा बायको घरी नसते तेव्हा नवऱ्याची जी परिस्थिती होते, त्याच्या मनात होणारी घालमेल हे सांगणारं घे- गीत घेऊन येत आहे श्री अजय जोशी.
नसतेस घरी तू जेव्हा जीव तुटका तुटका होतो. जगण्याचे विरती धागे संसार फाटका होतो. नसतेस घरी तू जेव्हा जीव तुटका तुटका होतो. जगण्याचे विरती धागे संसार फाटका होतो. नसतेस घरी तू जेव्हा.
हे प्रियकर प्रेयसीला आपल्या मनातल्या भावना पत्राद्वारे सांगत असतो आणि हे एक सदाबहार गीत तयार होतं.
पल पल दिल के पास तुम रहती हो. पल पल दिल के पास तुम रहती हो.
मी आता तुमच्यामध्ये येतो की महाराष्ट्र मंडळ आयर्लंड तर्फे पुढचा उपक्रम काय असावा, तर कोणाकोणाला काय वाटतं त्यांनी हात वर करा. पुढचा उपक्रम काय असावा? आषाढी एकादशी. अजून?
महाराष्ट्र दिन.
अच्छा, महाराष्ट्र दिन. अजून काय वाटतं? अच्छा,
इथे बसा.
Celebrity performance.
Okay, चांगलं सजेशन आहे, व्हेरी गुड. अजून कोणी आहे का तिथं? मराठी नाटक. अरे वा, अजून एक चांगलं suggestion.
गटारी.
काय?
गटारी गटारी.
अच्छा, गटारी अमावस्या म्हणतात ते. भोगड भोगड कापावं लागली तर. ठीक आहे, सजेशन. रामनवमी. अच्छा, रामनवमी नक्कीच चांगला उपक्रम आहे रामनवमी.
वधूवर मंडळ.
माग अरे वा, तीन जून तारीख लक्षात ठेवा, तीन जून आयर्लंडचा बँक हॉलिडे. आपण घेऊन येत आहोत महेश काळे यांना आयर्लंड, तुमच्या आमच्या सगळ्यांसाठी.
आपण पुन्हा कार्यक्रमाला सुरुवात करतोय.
नीले नीले अंबर पर चांद जब आए, प्यार बरसाए, हमको तरसाए.
ओ हिरवा निसर्ग हा भोवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गा रे, गीत गा रे, धुंद मारे.
छान, खूप छान. अखिलेशजी, निसर्गाचं चित्र अगदी डोळ्यासमोर उभं राहिलं. आता नेक्स्ट परफॉर्मन्स एक जोरदार आणि सरप्राईज परफॉर्मन्स आहे, ते घेऊन येत आहे सेजल, पूजा आणि सई.
ही माय भूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची. हे बाणा ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या हजरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची.
एक ही नाजूक नाजूक, एक ही भावुक भावुक, एकीच्या जिभेवर जा. एक गावाचा झटका, एक शहराचा खटका, एकीला पाहून पडा. एकीच्या नजरेत सगळे समान, एकीला दुनिया ही दिसते दुकान. जमल्या जिथं सारे येऊन गुमान, होणार तिथं बघा एक.
शान. मराठी पोरी, मराठी पोरी, मराठी पोरी दुनियेला दाखवती आज. माझं बघून नाचते नाचते आज. पुण्य गावाची, पुण्य नावाची, पुण्य राज्याची तू ग राणी ग. आली ठुमकत नार लचकत, आली ठुमकत नार लचकत, मान मुरडत हिरव्या राणी. आली ठुम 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 ठुमकत नार लचक लचक लचकत.
या मातीत स्वराज्याची शपथ घेणारे छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले. स्वातंत्र्याच्या ध्येयापोटी समुद्र पोहून जाण्याची ताकद असलेले वीर सावरकर याच भूमीतले. याच मातीने माय माऊली ज्ञानदेव आणि तुकाराम जन्माला घातले. तसेच बाबा आमटे, सचिन तेंडुलकर आणि गान कोकिळा लता मंगेशकर यांच्या कार्याची प्रेरणा हीच भूमी. अशा या आमच्या मायभूमीवर, जन्मभूमीवर आम्हाला गर्व आहे. या मायभूमीची महती सांगणारं गाणं घेऊन येत आहे कुमारी शरण्या कुलकर्णी. टाळ्यांनी.
मायभूमी जन्मभूमी ही कर्मभूमी ही आमची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी आमची. हा आमुचा आहे बाणा, ही आमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी ही आमची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी.
दादागिरी बंद कर, तू चल तो संभल कर, खुद को तू ढूंढ के तू उसको अमल कर. नकली गुरूर उसको कुचल कर, नकली वजूद उसको मसल कर. जरा कम कर शानेगिरी कम कर, जरा कम कर लुखेगिरी कम कर. दादा करे जो बुखारा तेरे सर पर कम कर.
सकल देशा पवित्र देशा महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा.
गुरूर.
एक मे एकोणीसशे साठला महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली, पण यापूर्वीच महाराष्ट्राला मोठा इतिहास लाभलेला आहे. महा आणि राष्ट्र अशा दोन शब्दांपासून बनलेला महाराष्ट्र म्हणजे महान राष्ट्र. या महाराष्ट्राला थोर संतांचा, साहित्यिकांचा आणि क्रांतिकारांचा, समाजसुधारकांचा, स्वातंत्र्यवीरांचा वारसा लाभलेला आहे. अशा महाराष्ट्राचा आवाज साता समुद्रापार गरजतो आहे. अशा या महाराष्ट्राचा जय जयकार करूया आणि मंचावरील आमंत्रित करूया श्री Amol Chandorkar यांना.
महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीमा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी. भीमा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी. एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. भीमतडीच्या तटनाया तटनाया तटनाया, भीमतडीच्या तटनाया यमुनेचे पाणी पाजा. जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
नेक्स्ट तुम्ही हा.
भीतीन आंबा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, भीतीन आंबा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा. आसमानाच्या सुलतानीला जबाब देती.
जीवा. आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जीवा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो, सिंह गर्जतो, सह्याद्रीचा सिंह गर्जतो, शिवशंभो राजा. दरी दरीतून नांद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी. पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी. पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निडळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, साठी झिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. जय महाराष्ट्र. Thank you.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.
जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी.
बोलतो मराठी, ऐकतो मराठी.
जाणतो मराठी, मानतो मराठी.
हे नववर्ष सर्वांना आनंद, सुख, समृद्धी व समाधानाचे जावे ही ईश्वरचरणी प्रार्थना.
रे दा ना ना रे दा ना ना रे दा ना.